मित्रांनो, आता झालंय आमचं रस काढणं मशीनमधून आणि हे बघू शकता, आता इथं वहिनी मस्त त्याच्यामध्ये लिंबू टाकायला पिळून.
शिवानीताई झाल्या, मी झालो, ही झाली, हिला ओळखी लागली सांगा.
हा, ओळखता.
हे इकडे आपली
तर मित्रांनो, आपल्या शेतामध्ये गळलिंबूचं झाड आहे.
तर मित्रांनो, हिचं नाव आहे जिजाऊ. आणि बघू शकता, यांच्या इथं पण कशी छोटीशी चक्की आहे.
एक घंट्यात सहा धडे काढते ती.
आणि बघा, हॅलो फ्रेंड, नमस्कार, जय शिवराय. तर मित्रांनो, बघू शकता आज मी कुठे आलेले आहे. तर चला मित्रांनो, मी आज कोणाला भेटायला आले आणि चला तर तुम्ही समोर बघा हा व्हिडिओ. तर हे बघू शकता, दाखवते आता. आणि हे आहे, यांचं नाव मी परत विसरले, हां
रोहित उगले.
डबल घे, डबल घे, डबल.
रोहित दादा. म्हणजे आम्ही फर्स्ट टाईमच भेटलो. तर हे बघू शकता, हे आहे रोहित दादा आणि हे आहे वहिनी. तर हे बघू शकता रोहित दादाची मिसेस. आणि हे बघू शकता, यांना तर तुम्ही ओळखतच असेल, कोण आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.
हाय शेतकरी मित्रांनो,
<laughs> त्या हे काय यांना पण ओळखतच असेल,
हे त्याचा परिसर आहे, शेत आहे, ऊस आहे.
यांना कोण ओळखतं नक्की सांगा मित्रांनो, का नाही ओळखीत.
मला सगळेच ओळखीते.
यायला कोण कोण ओळखतं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये, आपण जेव्हा jalna ला गेलो होतो तेव्हा सुद्धा या आपल्या ब्लॉगमध्ये होत्या, तर नक्की ओळखत असेल असं मला वाटतं. तर मित्रांनो बघू शकता, यांच्या शेतामध्ये मी आलेली आहे आणि शेत इतकं मस्त आहे ना, खूप भारी आहे. तर बघू शकता शेतामध्ये काय काय आहे. तर हे बघा, इथं आहे मस्त मोसंबीचं शेत, इथं मस्त झेंडूचे फुलं लावलेली आहे. हे बघा ऊस, हा ऊस पण कोणता आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा मस्त काळा काळा ऊस आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा कोणी कोणी हा ऊस खाल्लेला आहे कमेंटमध्ये सांगा. तर बघा आता आम्ही या शेतामध्ये मस्त रील्स बनवणार आहे आणि खरंच खूप भारी शेत आहे. तर चला मित्रांनो, यांच्या शेतामध्ये काय काय आहे हे पण तुमच्या सगळ्यांना मी दाखवते. तर चला मित्रांनो, बघू शकता रोहित दादाच्या शेतामध्ये किती मस्त म्हणजे मोसंब्याचा बाग आहे, ऊसाचा आहे. आणि हे बघू शकता हे कशाचं झाड आहे. तर मित्रांनो हे बघू शकता, हे आहे गळलिंबूचं झाड आणि याचा उपयोग कशासाठी केला जातो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या लिंबाने काय होतं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर कोणाला लागत असेल हा लिंबू तर मी खाली एक नंबर देते, म्हणजे रोहित दादाच्या शेतातला आहे तर रोहित दादाचा नंबर देते. आणि जर कोणाला लागत असेल तर नक्की तुम्ही घ्या. आणि या याने काय होतं, याचा म्हणजे खाल्ल्याने, हे खाल्ल्याने काय होतं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे बघू शकता आता इथं आमच्या सगळ्या ब्लॉगरचा म्हणजे व्हिडिओ चालू आहे. हे बघा रोहित दादाचे, रोहित दादाचा पण व्हिडिओ काढणं चालू आहे, इथं अविनाश दादाचा पण व्हिडिओ काढणं चालू आहे.
हाय.
तीन ब्लॉगर एकाच ठिकाणी आले. तर चला मित्रांनो, हा ना,
तर मित्रांनो आज मित्रांनो सगळे म्हणजे शेतकऱ्याचे रील स्टार, शेतकरी पुत्र शिवानीताई झाल्या, मी झालो, ही झाली, हिला ओळखी लागली सांगा.
हा ओळखता,
हे इकडे आपली माग
ओळखीता का नाही?
आम्ही
मला
रील स्टार
ओळखतो, फक्त तुम्हाला ओळखत नाही आम्ही.
तर तुम्ही चांगलेच ओळखते असं.
तुम्ही कोण आहे?
बाबा मी कोणी.
मला ओळखते सगळे.
आम्ही यांना ओळखता. तर मित्रांनो आपण यायला ओळखतो, पण हे कोण आहे यायला नाही ओळखत आपण.
तर मित्रांनो आपले माग रील स्टार आहे, त्यांना बी ओळखा.
हा नाही, यांना यांना पण ओळखतच असेल
रोहित दादा हे गळलिंबूचे
रोहित
नक्की कमेंटमध्ये सांगा जर तुम्ही यांना ओळखत असेल तर.
मालक आहे.
गळे लिंबूचे मालक आहे.
आणि हा गळिंबूचे मालक आहे, गळिंबूचे मालक इकडे उभा राहा म्हणजे फोटो वगैरे.
मी थोडी माहिती देतो का?
हा हा माहिती द्या ना,
हा आता
माहिती द्या.
त्याचा उपयोग कशासाठी होतो?
तर मित्रांनो, आपल्या शेतामध्ये गळणीमुचं झाड आहे, तर याचा उपयोग याच्यासाठी होतो, अं, बैलाच्या पोटामध्ये कदाचित एखादी चुकून जरी तार वगैरे गेली तर हे जर बैलाला खायला जर दिलं तर त्यांनी बिलकुल ते नाहीसं होऊन जातं. त्याच्यानंतर लेडीजला हो, माणसाला हो, कोणाला बी मूतखडा जर झाला तर त्याचा उपयोग नक्कीच होतो. ज्यांना कोणाला लागत असेल नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
तर मित्रांनो, मी खाली त्यांचा नंबर देते स्क्रीनवरती, जर कोणाला लागत असेल तर नक्की त्यांना म्हणजे फोन करा आणि ते मागून घ्या घरी.
त्याची I D पण आहे, नाव सांगा.
आणि त्यांची I D सुद्धा आहे. दादा, तुमच्या आय डीचं नाव?
तर माझी I D मित्रांनो रोहित उगले ट्रिपल एट आणि कल्पना रोहित ट्रिपल एट.
तर नक्की मित्रांनो यांना सुद्धा यांच्या म्हणजे यांना सुद्धा सपोर्ट करा. आणि चला मित्रांनो, आता जाऊया आपण यांचं शेत बघू आणि छान छान रील्स बनवू. चला मित्रांनो, आणि हे बघू शकता मित्रांनो, हिचं नाव काय आहे?
Jijau Jijau
तर मित्रांनो हिचं नाव आहे जिजाऊ. आणि ही म्हणजे हिचा जन्म कधी झाला, जेव्हा <laughs> म्हणजे तिचा बर्थडे कधी आहे तुम्हाला माहिती आहे का? तर मित्रांनो तर चला तिची मम्मी
त्याच्या आईकडून सांगा कधी झालं ते.
नाही नाही आपले जिजाऊ माता जन्म त्या दिवशी
सांगते.
जिजाऊ माता जयंती दिवशी तिचा जन्म झालेला आहे. तर आता बारा जानेवारीला तिचा बर्थडे येईल,
आणि तिचं नाव खरंच
म्हणून तिचं नाव म्हणून
जिजाऊ आहे.
लय भारी कौतुकासारखं आहे.
त्यामुळे तिचं नाव जिजाऊच ठेवलेलं आहे आम्ही.
तर ही म्हणजे असं म्हणजे मोठं झाली ना तर असं म्हणजे राजमाता जिजाऊ सारखंच घर म्हणजे असं शिक है ना,
आहे तसे संस्कार जिजाऊ सारखे.
<laughs> जसे राजमाता जिजाऊंचे संस्कार आहे तसे तुलाही संस्कार आहे.
त्याची बराबरी तरी होऊ शकत, पण
हा म्हणजे त्यांचं
हा,
त्याची बराबरी नाही करू शकत आपण.
प्रयत्न करू.
हा
हा, प्रयत्न करू शकतो
पण नक्कीच प्रयत्न करू आपण.
हम्म तर मला तिचं नाव खूप आवडलं.
बराबरी.
तर मित्रांनो तुम्हालाही कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आजकाल असं नाव जास्त लोक नाही ठेवत, खूप भारी आहे. तर चला मित्रांनो जाऊया आता.
लोक मॉडेल नाव ठेवते, पण आता जिजाऊ नाव खरंच खूप अं, छान आहे.
हे मित्रांनो, यांचा सपोर्ट खूप असतो.
मामा दाखवा ना.
हे शिवानीचे ताईचे मामा आहे.
आता कोणाचा आणि कोणाचा तर सपोर्ट असतोच ना, तसा आमचा सपोर्ट शिवानीला आहे, तुमचाही सपोर्ट राहू द्या शिवानीला.
यांचा सपोर्ट आम्हाला आहे.
<laughs> तुमचा पण
चला.
चला बाय बाय.
सपोर्ट आम्हाला आहे. चला मित्रांनो आपण आता थोडा रील्स वगैरे बनवू.
बाय.
ब्लॉग होतो ना.
तर चला मित्रांनो, हे बघू शकता त्यांचं ऊसाचं शेत. मला हे ना ऊस खूप आवडलेले आहे. तर बघा हे बघा, आणि इथं बघू शकता कशा कशाचे हे चिक्कूचं झाड आहे बघा, सगळा बगीचाच आहे यांच्या इथं. तर हे बघा हे आहे ऊस आणि मला हे ऊस खूप आवडलात, असं वाटतं मी घरी नेते आता यांना हे ऊस. होय रोहित दादा, हे ऊस आज मी घरी घेऊन जाते.
तुळे आहे का धुळे आहे?
हा, घेऊन जा.
<laughs>
पैसे लागतील त्याच्यासाठी, पैसे पन्नास रुपये त्यांना लागत, फुकट नाही भेटत.
पैसे लागते का? हो,
होय शेतकरी मित्रांनो, आपला ऊस थोडी असं फुकट कोणाला देतो देतो.
शेतकरी शेतकरी फ्रेंड फ्रेंड असते, मग फ्रेंड फ्रेंड द्यायला काय होतं? खरे खोटे?
फ्रेंड असल्यावर देऊ मग.
हा मग
घेऊन जा, घेऊन जा.
ऊस बघा किती भारी.
रोहित दादा, हे ऊस आहे ना, हे ऊस मी घरी घेऊन जाणार आहे.
हे बघा, यायला यायला ते मी बिलकुल ओळखत नाही, तुम्ही ओळखत नाही ते सांग.
तर बघा यांचा ब्लॉग चालू आहे, माझा ब्लॉग चालू आहे, तर तीन ब्लॉगरचा सगळा गोंधळ चालू आहे. <laughs> तर चला मित्रांनो, मित्रांनो हे बघू शकता आता आम्ही चाललो आहे घरी आणि आम्ही मस्त शूट वगैरे केला, मस्त गप्पा वगैरे मारला, खूप भारी वाटलं दादाला भेटून. तर चला हे बघू शकता इथं मागे आहे मोसंबीचे झाडं म्हणजे बगीचा आहे. आणि हे बघू शकता दादानी घरीच हे रोपंसुद्धा तयार केलेले आहे. आणि हे जांभुर्गीचे म्हणजे असं रोपच नाव की मला माहिती नाही आहे, पण हे जांभुर्गीचे आहे, म्हणजे विसरून गेले मी नाव काय आहे. तर तर हे बघू शकता हे जे रोप आहे. तर मित्रांनो चला आता आम्ही चाललो आहे घरी आणि आमची पॅकिंग वगैरे झालेली आहे. हे बघू शकता रुपाली वहिनीने इथे बॅगी वगैरे भरून ठेवल्या होत्या.
हाय हॅलो फ्रेंड, मला ओळखत असेल ना तुम्ही?
<laughs> हो ओळखतो ना चांगल्याचपैकी. तर मित्रांनो हे बघू शकता इथं ना हे गळिंबूचं झाड आहे, ह्याच्याबद्दल तर तुमच्या सगळ्यांना माहिती झाल्याच आहे.
वन वन बाबू वन पॉईंट वन मिलियन
आणि हे बघू शकता वहिनीला भेटून सुद्धा खूप भारी वाटलं.
हो का?
तर हे बघा आणि इथं
थांब.
हा हा हा.
ते पसारा घ्यायला.
<laughs> तर बघू शकता मित्रांनो दादाला भेटून खूप भारी वाटलं दादा.
ए संडास.
तर चला मित्रांनो आणि दादा दादा बघा
दादा बिजी.
ते मला एक व्हिडिओ काढायचा होता, चेहऱ्यावर आनंद येतो पाहून
बिझी. तर चला मित्रांनो,
हाय मित्रांनो.
ताईचा मुकडा. ते गाणं कोणतं आहे?
हा तर मित्रांनो हे आहे शिवानीताई.
ते पाहून काही अं, मुकडा
आज अं, बऱ्याच दिवसानंतर आम्ही शिवानीताईला रिक्वेस्ट केली
माझी बहिणी माझी
काळजाचा तुकडा, माझी बहीण माझ्या काळजाचा तुकडा.
होती येण्याची की या म्हणून, पण अं, त्यांच्या मागे कामं असल्यामुळं ते आले नाहीत.
म्हणजे परसाद त्याला गेलं ते पोरं त्याला
पण आज अं, तो योग आला, तर धन्यवाद आल्याबद्दल.
धन्यवाद दादा, खरंच तुम्हाला भेटून खूप छान वाटलं आणि अविनाश दादा सुद्धा भेटून खूप भारी वाटलं.
शिवा असा
तर चला मित्रांनो आता जाऊया घरी.
शिवा हे.
मित्रांनो आता झालंय आमचं रस काढणं मशीनमधून. आणि हे बघू शकता आता इथं वहिनी मस्त त्याच्यामध्ये लिंबू टाकायला पिळून. तर बघा किती मोठा रस काढला. तर चला आणि गावरान रस आहे, याच्यामध्ये काहीच मिक्स वगैरे नाही आहे,
गावरान रस याच्यात काहीच मिक्स नाही, बर्फ आहे.
नॅचरल नॅचरल
बर्फ बर्फ सुद्धा नाही आहे, नॅचरल आहे, ऑर्गॅनिक. आणि बघू शकता इथं खरंच ऑर्गॅनिक शेती करतात दादा.
आणि रस पिण्यासाठी आम्ही बसलोय वाट पाहत.
तर हे बघा आणि आता आम्ही इथं रस पिण्यासाठी इथं बसलेलो आहे वाट पाहत.
याच्यात टाका.
काय माहिती आता कधी येतो रस प्यायला.
रुपाली वहिनीलाच लय शेवटचा
मला नाही आवडत,
आणि हे बघा इथं वहिनी खावाची वाट बघायला कधी कधी आणि म्हणत्या कधी रस येतो प्यायला, कधी येतो रस
मला आवडत नाही,
आणि आवडत नाही म्हणते,
प्यायला, आवडत नाही म्हणत्या आणि मस्त पिता.
मला आवडत नाही,
आता एक दोन ग्लास पिता वाटते.
वाट तर पाहू राहिलं.
मला नाही आवडत.
<laughs>
लय मग जास्त काढलं.
विचार मी कधीच पेत नाही आलो.
तर चला मित्रांनो आता पिऊ आपण ज्यूस.
जमाट येत ना.
मित्रांनो बघू शकता यांच्या इथं पण तशी छोटीशी चक्की आहे.
एक गोष्ट एक घंट्यात सहा धडे काढते ती.
आणि बघा आता हे बाजऱ्याचं पीठ दळायला लागले.
होय.
हे बघा मस्त दळायला लागले बाजऱ्याचं पीठ. तर खूप भारी आहे बघा यांच्या इथं सगळं सगळं काही उपलब्ध आहे.
किती ओढी ती? आता आपण घरी चाललो.
आणि आता आम्ही चाललो आहे घरी.
लय ओढी ती का?
तर चला मित्रांनो बघू शकता सगळं बागायती शेती आहे यांची.
लय खटके ओढी ती.
तर चला आता जाऊया आपण घरी. आणि आता दिवस सुद्धा माळवलेला आहे आणि आता थंडीचं वातावरण आहे म्हणून थंडी सुद्धा खूप वाजायला लागली. तर चला मित्रांनो जाऊया आता घरी, भेटूया घरी गेल्यावर. मला थंडी वाजायला लागली आता सुद्धा, खाकडायला लागली मी. तर चला मित्रांनो बाय बाय.